तीच पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबद्दल माहिती देत आहेत. पाहूया त्याचा थेट प्रसारण.
येईल अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केलेली आहे, जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही. आज
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी सर्व काही बातम्या बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून ठेवा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पुन्हा मुसळधार, 15 नद्यांना मोठे पूर. सध्यास्थितीला मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसाने छत्रपती संभाजीनगरमध्ये नुकसान. दसऱ्याआधीच दिवाळ, ओला दुष्काळ जाहीर करा. सरकारने ओला दुष्काळ जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करावं, शेतकऱ्यांची मागणी. बीड जिल्ह्यात तुफान पाऊस. शेंगामधील दाण्याला अंकुर फुटला, सोयाबीनची बिकट परिस्थिती, सोयाबीन उत्पादक शेतकरी चिंतेत. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात अधिक नुकसान झाल्याने शेतकरी वर्ग चिंतेत. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी आलेली असून पैसे बँक खात्यात वाटप करण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत दुपारी दिली होती. काल दुपारी त्यांनी दिलेल्या माहितीनुसार सांगितलं की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पहिला टप्पा सुरू झालेला असून 200 कोटींपेक्षा अधिकचा निधी जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार सर्व याद्या आलेल्या असून पुढे माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी देऊ. हिंगोली या ठिकाणी पैसे वाटप शेतकऱ्यांच्या खात्यात सुरू. दिवाळी आधीच आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मदत असं सांगण्यात आलेलं आहे. पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार दिवाळी आधी आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात पैसे जमा होतील. काहींना हेक्टरी 20,000, काहींना 12,000, काहींना 15,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वाटप करण्यात येणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना दिवाळी आधी चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी आहे, कर्ज हमी घेऊन सरकारने शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे. मुख्यमंत्र्यांच्या सापळ्यात सध्यास्थितीला कर्जमाफी जर सरकारने केली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. उद्धव ठाकरे यांनी अशी मागणी सरकारकडे केलेली आहे. कापसाचा हंगाम लांबला, नोंदणीला महिनाभर मुदतवाढ. सध्यास्थितीला 31 ऑक्टोबर पर्यंत डेडलाईन देण्यात आलेली असून CCI साठी कापूस किसान ॲप लॉन्च. सततच्या पावसामुळे पालेभाज्या सडल्या, शेतकऱ्यांना मोठा फटका. सध्या स्थितीला पालेभाज्याचे दर कडाडलेले आहेत. मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढल्याची देखील माहिती मिळते. केंद्र सरकारकडूनही मिळणार मदत, बावनकुळे यांनी दिली माहिती. केंद्र सरकारकडून देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटप होणार. महत्त्वाची बातमी, कापसाचा हंगाम लांबलेला आहे. नोंदणीला सध्या स्थितीला महिनाभर मुदतवाढ देण्यात आलेली असून लवकरात लवकर नोंदणी करून घ्या, कापूस विकेल. शेतकऱ्यांना ऊसाच्या दुसऱ्या बिलाची प्रतीक्षा. सध्या स्थितीला आगामी हंगाम पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर बिल देण्याची मागणी.
अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणी मोठी कारवाई, अधिकाऱ्यांचे निलंबन, शेतकऱ्यांना दिलासा देण्यात यावा. आता मोठा अतिवृष्टी घोटाळा झाल्याची माहिती समोर. प्रस्तावाची वाट कशाला बघता, पूरग्रस्तांसाठी पीएम केअर फंडातून 50,000 कोटींचा फंड द्या. सध्यास्थितीला जर विचार केला तर उद्धव ठाकरे यांनी ही मागणी केलेली आहे. कर्जमाफी देखील करा असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुमची प्रतीक्षा संपवणारी बातमी म्हणजेच की आता GR सरकारकडून निघलेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप केले जाणार आहे. आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी पूर्णपणे याद्या आलेल्या आहेत. तर या ठिकाणी बघा, सातारा जिल्ह्यासाठी देखील मदत जाहीर झालेली असून 3 कोटी रुपये आता वाटप होणार असून 3 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. त्यानंतर सांगली जिल्हा आहे, दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा नाव आपल्याला बघायला मिळत आहे. तिसरा जिल्हा परभणी असून या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे मिळणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 81 हरभरा व्हरायटी नक्की घेऊन बघू शकता, कारण की शेतकऱ्यांचा मोठा विश्वास बघायला मिळत आहे. तसेच राज्यामध्ये हवामान अंदाज देणारे पंजाबराव डख यांनी देखील त्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात हरभरा इनोवेज 81 या व्हरायटीची पेरणी केलेली होती. त्यांना देखील चांगले उत्पन्न मिळाल्याचं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये शेंगा देखील लागत आहेत. अधिक माहितीसाठी खाली संपर्क दिलेला आहे, संपर्क साधू शकता. दिवाळी आधी आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांची चिंता संपणार. मोठ्या प्रमाणात 16 ते 17 जिल्ह्यात रक्कम वाटप केली जाणार. सर्वाधिक नुकसान बीड, धाराशिव, लातूर, नांदेड तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, सोलापूरच्या भागामध्ये बघायला मिळत आहे. तुफान पावसाने शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. हिंगोली, बुलढाणामध्ये देखील भयानक स्वरूपाच्या पावसाचे सावट. कांद्याला सातारा या ठिकाणी जास्तीत जास्त 2000 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. कांद्याच्या दरामध्ये चांगली जे आहे ती वाढ झालेली नाहीये. कांद्याला कमीत कमी सद्यस्थितीला 1500 रुपयांचा दर सातारा या ठिकाणी पोहोचलेला आहे. 71 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली होती. शेतकरी मित्रांनो, आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. कर्जमाफी, पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी सर्व माहिती आता राहिलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये देखील आम्हाला लवकरात लवकर सांगा. सरसकट पंचनामे होत नसल्याच्या तक्रारी, खरे बाधित शेतकरी वंचित राहण्याची भीती. पंढरपूर तालुका ठराविक शेतकऱ्यांची तोंडे बघून पंचनामे होत असल्याचा ठपका बघायला मिळत आहे. लवकरात लवकर सरसकट पंचनामे करावे, शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी अशी मागणी देखील आहे, कारण की शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी चिंतेत.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपये मदत जाहीर झालेली होती. आता ती मदत बँक खात्यात येण्यास अखेर सुरुवात झाली. तुम्हाला तर माहितच असेल की सरकारने मागच्या काही दिवसापूर्वी रक्कम जाहीर केली व शेतकऱ्यांना मदत आम्ही देणार आहोत असं स्पष्टपणे सांगितलं. तर आता शेतकऱ्यांची चिंता मिटलेली असून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आता 2215 कोटी रुपयांची मदत मिळणार असून राज्यामध्ये 975 मिलीमीटर पाऊस झाला तर आता शेतकरी मित्रांनो काहींना 20,000, काहींना 15,000 तर काहींना 18,000 रुपये हे 16 जिल्ह्यात पूर्ण वाटप होणार आहेत. यामध्ये बीड जिल्हा दुसऱ्या क्रमांकाचा, धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यात 200 कोटींपेक्षा अधिकचा निधी आहे, तर बीड जिल्ह्यामध्ये देखील 57 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यात येणार आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यात 244 कोटी वाटप होणार. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे माहिती बघू. सोयाबीनच्या शेंगांमधील दाण्याला फुटले अंकुर, मायबाप सरकार वाट कसली बघता ओला दुष्काळ जाहीर करा. सध्या स्थितीला सोयाबीनचे मोठे नुकसान झाल्याची देखील माहिती मिळत आहे. शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक चिंतेमध्ये असून शेतकऱ्यांना मदतीची देखील मोठी गरज आहे. पूरग्रस्तांसाठी 51,000 शिक्षक पतसंस्थेकडून मदत. सध्यास्थितीला विचार जर केला तर अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे झालेले प्रचंड नुकसान आता लक्षात घेता सरकारचा निर्णय बघायला मिळत आहे. सरकारने आता मदत देण्याचा निर्णय जाहीर केला. अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरण सध्यास्थितीला जालना जिल्ह्यात अंबड तालुक्यातील अतिवृष्टी अनुदान वाटप घोटाळा प्रकरण बघायला मिळत आहे. जे शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानाचे पैसे द्यायचे होते ते शेतकऱ्यांना पैसे देण्याऐवजी आतमध्येच अधिकाऱ्यांनी पैसे ते घेतल्याचा दावा समोर आलेला आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात चिंतित आहेत. शेतकऱ्यांवरती हा मोठा अन्याय झालेला असून समाधान काढावे. ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन. सध्यास्थितीला ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी आंदोलन बघायला मिळत आहे. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी 50,000 रुपये देण्यात यावे अशी शेतकऱ्यांसाठी सरकारची देखील घोषणा पाहिजे. कर्जमाफी मतचोरी मुद्द्यांवर काँग्रेस आक्रमक. सध्यास्थितीला गावागावात स्वाक्षरी मोहीम, जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीत घेतला निर्णय. कर्जमाफी लवकरात लवकर करण्यात यावी अशी मागणी देखील बघायला मिळत आहे. लवकरात लवकर जर कर्जमाफी केली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. शेतशिवारामध्ये सध्यास्थितीला पांढऱ्या सोन्याचा चिखल दिसतोय. कापसाचे प्रचंड नुकसान. अखेर आली आनंदाची बातमी, शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपवणारी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, तर बघा आता यादी आलेली असून कोणत्या जिल्ह्यात किती पीक विमा मिळणार, किती नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणार व किती वाजता मिळणार व आज मिळणार की उद्या मिळणार, आता लक्ष देऊन बघा, सर्व काय तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्यापूर्वी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे व व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर या ठिकाणी बघा आलेल्या माहितीनुसार अतिवृष्टीग्रस्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पण दिलासा मिळणार असून 244 कोटींची मदत निधी सरकारकडून जाहीर झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार 3,80,511 शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला असून आता हेक्टरी 20,000 ते 15 ते काहींना 18,000 रुपये मिळणार आहेत. यामध्ये देवणी तालुका 26,000 शेतकऱ्यांना पैसे, उदगीर तालुका 52,000.
आता सरसकट पंचनामे करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले असल्याची माहिती. शेतकऱ्यांना दिलासा. सरसकट पंचनामे करण्याचे आदेश मिळताच आता सर्वजण कामाला लागलेले आहेत व आता शेतकरी मित्रांनो, तुमची चिंता मिटलेली असून सरकारने पैसे वाटपाला सुरुवात केली असल्याचं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. थेट रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करण्याची गरज पडणार नाही असं त्यांनी सांगितलं. महत्त्वपूर्ण बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. सीनामाई कोपली अन होत्याचं नव्हतं झालं, सांगा आता आम्ही कसं जगायचंय? शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला मोठे नुकसान झाल्याने शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण, आम्ही कसं जगावं असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आता उपस्थित झालेला आहे. करमाळा तालुक्यात अतिवृष्टीमुळे नुकसान. महत्त्वाची बातमी आहे आता काही राज्यांसाठी देखील आलेली आहे. पीएम किसानचा हप्ता अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. होय, आता पीएम किसान योजनेचे जे 2000 रुपये वाटप होत असतात ना, ते 2000 रुपये वाटपाला सुरुवात झालेली आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता अखेर बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती येत होती, मात्र तो हप्ता अखेर जमा झाल्याने शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळत आहे. या ठिकाणी बघू शकता, राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीएम किसानचा हप्ता जाहीर करण्यात आलेला असून हे वाटप करण्याचे कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले, त्यामुळे सरकार मदत देत आहे. यामध्ये जर विचार केला तर पंजाब, हरियाणा, राजस्थान या राज्यांचा समावेश असून या ठिकाणी पीएम किसानचे पैसे आता वाटप सुरू झालेलं आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये आता मिळणार नाहीत. लवकरच तारीख जाहीर झाली की आपण माहिती देणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत बघा. पावसाचा पुन्हा तडाखा, शेती पाण्यात, डोळ्यात देखील पाणी, खरीप पिके पाण्याखाली. सध्या स्थितीला साही तालुक्यांवर ओल्या दुष्काळाचे सावट, नदी नाल्यांना पूर, जिल्ह्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला, शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आहे, मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला बँकांकडून केराची टोपली. सध्या स्थितीला जिल्हा प्रशासनाकडून कानावरात पीडित शेतकऱ्यांचे बचत खाते बँकेकडून फ्रीज. बीड जिल्ह्यात सध्या मोगलाईचे राज्य असल्याचं काही जणांकडून आरोप करण्यात आले. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली असून पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत तर त्याबाबतची यादी आलेली आहे. संभाजीनगर या ठिकाणी देखील पैसे वाटप आता लवकरच सुरू होणार, फडणवीस यांनी देखील ट्विट करून माहिती दिली. महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे तर या ठिकाणी बघा यादी आलेली आहे. फडणवीस यांनी सर्व जिल्ह्यांचा आढावा घेतलेला आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा नांदेड, याही ठिकाणी मोठे नुकसान झाले तर त्यांनी सांगितलं व या ठिकाणी देखील मदत मिळणार आहे. सोलापूर, बीड जिल्हा तिसरा, तसेच लातूर जिल्हा याही ठिकाणी, त्यानंतरचा जिल्हा नांदेड जिल्हा याही ठिकाणी पैसे आता वाटप होणार आहे. तर बघा नांदेड, लातूर, परभणी, सोलापूर, बीड या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे वाटप केले जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना चिंता करण्याची कसलीही गरज पडणार नाहीये. मोठी बातमी.
बीड जिल्ह्यात पुन्हा जोरदार. बीड, वडवणी, माजलगाव, धारुळा झोडपले. उरसुरुलीला सद्यस्थितीला पिकेही उद्ध्वस्त झाली. पिके देखील वाहून गेल्याने शेतकरी हतबल झालेला आहे. आलेल्या पावसामुळे नदींचे पाणी शेतात शिरले व सर्व काही पिकांचे अतोनात नुकसान झाले. यामुळे आता शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आपण बघितलेली आहे. तसेच पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज, कांदा, कापूस, तूर बाजारभाव तसेच इतर पिकांचे बाजारभाव, राजकारणाचे अपडेट, आरक्षणाविषयीच्या सर्व काही झटपट बातम्या या चॅनलवरती रोज बघण्यासाठी आत्ताच ऑल न्यूज मराठी 2.0 चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, सर्व काही मदत कुठे वाटप होणार, सर्व माहिती येणाऱ्या पुढच्या व्हिडिओत नक्की देणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.